Audio Jungle. Audio Jungle.
राज्य शासनाने नियुक्त केलेला श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा प्रशासक गुरुवार दिनांक सत्तावीस मार्चच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार प्रशासक नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे आज प्रशासक प्रियंका आंबेडकर यांच्याकडून ताबा घेण्यासाठी श्रीराम साखर कारखान्याच्या कार्यालयात आले असता सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत वाट पाहून प्रशासक ताबा देण्यास न आल्यामुळे चेअरमन आणि सर्वसाधारण सभासद त्यांची वाट पाहून निघून गेले. याबाबत चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे आणि सर्व संचालकांनी आपली नाराजगी दर्शवली आणि प्रशासनाची नियुक्त झाल्यानंतर तातडीने संध्याकाळी रात्री येऊन कारखान्याचा ताबा घेतला होता, तीच तत्परता आता सुद्धा ताबा परत देताना प्रशासक प्रियंका आंबेडकर यांनी दाखवली पाहिजे होती, असे आपले मत व्यक्त केले.
गेल्या वीस तारखेला हे आम्हाला असा आदेश मिळाला की या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटर नेमला नेमण्यात येणार आहे आणि नेमलासुद्धा. खरं ते ॲडमिनिस्ट्रेटर नेमत असताना आम्हा श श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक असतील, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, यांना कुठल्याही प्रकारचा माहिती न देता, कुठलंही नोटीस न देता त्यांनी हा ॲडमिनिस्ट्रेटर नेमला गेला आणि त्याच्या अगेन्स्ट आम्ही दिनांक एकवीसला तिसरं रिट पिटिशन दाखल केलं आणि ते रिट पिटिशन सत्तावीस तारखेला हायकोर्टाने घेतलं आणि सत्तावीस तारखेला त्यांनी स्पष्ट निकाल दिला की हे आत्ता जे आपण ॲडमिनिस्ट्रेटर नेमलेलं आहे ते ॲडमिनिस्ट्रेटर त्यांनी बाजूला करून पूर्वीची जी संचालक मंडळ आहे त्यांना सर्व अधिकार देण्यात आलेले आहेत. ते परवा निकाल लागली आणि हे निकाल लागल्यानंतर आम्हाला काल पत्र मिळालं. त्यांची जी हायकोर्टाची ऑर्डर होती ती काल आम्हाला मिळाली आणि ऑर्डर ह्या माझे सगळे पुरावे आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर काल ऑर्डर मिळाल्यानंतर आम्ही माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे ती ऑर्डर गेली आणि त्यांचं पत्र शेवटी ज्या निर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हे ऑर्डर काढली होती प्रशासकाची, त्याच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी प्रशासक कॅन्सल म्हणून ऑर्डर काढणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांच्याकडं हायकोर्टाचा निकाल गेला आणि त्यांनी आज ऑर्डर आम्हाला साधारण साडेचार पाच वाजता ती ऑर्डर आमच्या हातात मिळाली आणि आमच्याबरोबरच माननीय प्रांताधिकारी त्यांनाही सुद्धा ती ऑर्डर एकाच वेळेस मिळाली. ही आमच्या हातात ऑर्डर मिळाल्यानंतर आमचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेस प्रांताधिकाऱ्यांनी या ठिकाणी ताबा घेतला ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून, त्यावेळेस अगदी घाईघाईमध्ये मॅडम आल्या आणि ताबा घेतला. याच्यानंतर मी आज आढावा मला मिळाल्यानंतर मी माननीय सोनवणे साहेब असतील, मॅडम असतील, त्यांनासुद्धा फोन केला आणि आम्हाला वेळ दिली, साधारण साडेसहापर्यंत आम्ही येतो आहे. आता साधारण साडेसात पाऊन साडेसात वाजले असतील, आतापर्यंत कुणीही आलं नाही. आणि आत्ता मला फोन आला की ठीक आहे मॅडम आजारी आहेत, आपण उद्या काय असेल तो प्रोग्राम करूया. खरं सुरुवातीला जी तत्परता दाखवली त्यांनी तीसुद्धा आज दाखवणं गरजेचं होतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.